लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर भाऊ तोरसेकर लागतो. लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर प्रतिपक्ष लागतो. आणि म्हणून या सगळ्या संक्रमणाच्या अवस्थेमध्ये एक खंबीर तंबूसारखे भाऊ उभे होते आणि आजही ते उभे आहेत. आणि असं नाही आहे, जेव्हा आवश्यकता असते त्यावेळी भाऊ आमच्यावरही टीका करतात, कुठल्याही कृतीवर जी चुकीची आहे त्याच्यावर ते टीका करतात, ते घाबरत नाहीत. पण सत्तेच्या विरुद्ध संघर्ष हा जो पत्रकाराचा स्थायी भाव आहे तो भाव भाऊंनी कधीच सोडला नाहीये. इतके लोक आज तुमच्या या प्रतिपक्षाला पाहणारे, इतकी मोठी त्याची संख्या आहे. आमचा एक मित्र आहे, माझ्यासोबत मंत्रिमंडळात मंत्री होता, तो मला म्हणाला की माझे वडील रोज रागवतात की अरे तू पाहिलं नाही भाऊ तोरसेकर तोरसेकरांचं, तुम्ही लोक काही इन्फॉर्मेशन ठेवत नाही. अरे बाबा, राजकारणात काम करायचं तर भाऊ तोरसेकर पहा, असं मला रोज रागवतात. त्यामुळे मी सकाळी वडील पाहतात आणि संध्याकाळी मी पाहतो. अशा अनेक घरांमध्ये आहे. जे भाऊ या ठिकाणी अनालिसिस करतात ते खरोखर लोकांना भावतं. आणि मला असं वाटतं भाऊ, हा प्रतिपक्ष आपण असाच मजबूतीनं पुढे न्यावा आणि निश्चितपणे पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये एक भीष्माचार्य म्हणून, म्हणजे भीष्माचार्य आपण म्हणतो खरं म्हणजे भीष्माला त्या शय्येवर झोपावं लागलं तसं नाही, पण भीष्माचार्य एक ही पदवी आहे, तसे भीष्माचार्य म्हणून आपण सातत्याने लोकांना मार्गदर्शन करावं अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.